सो गुड मॉर्निंग मंडळी, तुमच्या सर्वांचं एक नवीन व्लॉगमध्ये खूप स्वागत. आतापर्यंत तुम्ही जे व्हिडिओज बघितले ते आपले नाशिक सिरीजचे होते. आज त्याचा एक डे 2 व्लॉग पडला आहे, जो शेवटचा व्हिडिओ असेल. आणि आज एक नवीन व्हिडिओ मी अपलोड करतोय. आम्ही एक फॅमिली, माझी वाईफ, माझा मुलगा, आम्ही एक चाललो शॉर्ट पिकनिकसाठी. मे मंथमध्ये कुठे जायला मिळालं नव्हतं, कारण का काही कामं, ऑफिस, पाऊस. सो आज काहीच पाऊस वगैरे काही नाही आहे, तर विचार केला एक छोटीशी एक शॉर्ट ट्रिप होऊन जाऊ दे एक विकेंडसाठी. सो निघतोय, जस्ट पॅकिंग झाली आहे, बॅग काय सगळे भरलेत आणि आता जस्ट गाडी काढतोय. वाजले सकाळचे 11. चला सर, सुरू करूया आपल्या व्लॉगला गणपतीचं नाव घेऊन. गणपती बाप्पा
मोरया.
चला तर निघालोय आमच्या इकडून. काहीच खाल्लं नाहीये, पण त्याआधी बघू आता काय खायला मिळतंय का. ऑन the vetch काहीतरी आम्ही पिक करू, कारण की आता जर परत थांबलो कुठे तर तिकडे एक तास निघेल. हो ना कबीर?
हो. नो.
ओ नो नाही, हो.
ना, नो ना.
नो का? तू काय खाणार नाहीयेस का?
मी पाणी पिणार होता.
का भूक नाही लागली तुला?
भूतच नाही आता, जो दिवस तो ते बिसैया माया. ए ओ ओ ए ओ ओ
मॅप टाकलास?
ए ओ ना.
सो आम्ही चाललोय अटल सेतूवरून. सो लकीली आम्ही राहतो तिकडून, आम्हाला अटल सेतू खूप जवळ पडतो, त्यामुळे कोकणात जायला जो वेळ लागतो तो थोडा कमी लागतो आम्हाला. जवळच जवळच चाललोय, जास्त काय लांब नाही आहे, शॉर्ट ट्रिप आहे. कबीरला मेन फिरवायचं आहे. कबीरला कुठे जायचं आहे कबीर तुला?
Swimming pool.
Swimming pool. May मंथपासून नुसता आपला स्विमिंग पूल स्विमिंग पूल करतोय, पण ह्यावेळी कुठेच जायला जमलं नाही आम्हाला. थोडे प्रॉब्लेम्स, नाहीतर मग ऑफिस. एक तर दोघे आम्ही वर्किंग आहोत, सो जितका वेळ द्यायला पाहिजे कबीरला तितका वेळ नाही मिळाला. तर कबीरची सुट्टी आहे, त्याचे समर वेकेशन्स होते, पण पावसाने घोळ घातला आणि तो समोरचा मान्सून झाला. सो आम्हाला कुठेही जाता नाही आलं ह्यावेळी. मग आज काल आम्ही अचानक डिसाईड केलं तर एक विकेंड आहे लास्ट, आता मंडेपासून कबीरची स्कूल चालू होईल, तर म्हटलं त्याआधी एक त्याला एक शॉर्ट ट्रिप, एक रिफ्रेशमेंट म्हणून कुठेतरी घेऊन जाऊया, म्हणून आम्ही आज निघालो आहे.
धमाल होणार आहे, कारण की आम्ही असे पहिल्यांदाच चाललो ना असे फर्स्ट आपण दोघे जण, दोघे नाही तिघे जण असे कुठेतरी. नेहमी आम्ही जातो तर आमच्यासोबत कोण ना कोणतरी फ्रेंड्स वगैरे असतात. सो होतो असा टाइमपास होतो आणि कबीर पण मॅनेज होतो. आता फर्स्ट टाइम आम्ही याला घेऊन चाललो आहे. सो बघू आता किती आम्हाला तो त्रास देतोय. देणारच काय? देणार त्रास तू? नक्की नाही बोलतोय. <laughs> तू त्रास देणार आम्हाला नक्की?
ना. नक्की.
बघूया आता. बोलतो ना ते उलटच करतो. आता जेव्हा बोललाय मी त्रास देणार नाही म्हणजे नक्कीच आम्हाला त्रास देणार आहे.
एकदम लांब जाते पप्पाया आणि आपल्या पोट दुखून जाय एकदम लांब द्यावा.
लांब गेल्यावर पोट दुखून जाणार
हा.
का? आणि हा आपण कनेक्ट होतोय आता अटल सेतूवर.
होते ते तुला नव्हतं जाऊया पप्पा.
बापरे, रोड किती खराब झालाय.
तोच पण त्याला पत्ते ना पप्पा. पप्पा इथे दिया होता ना पहिल्यांदा इथे.
हार्डली एक 5-1 मिनिटावरच आहे आम्हाला अटल सेतूचं स्टार्टिंग पॉइंट. सो असा काहीतरी एंट्रन्स आहे आणि हा आपण जॉईन होतोय अटल सेतू. आणि अशा प्रकारे आपल्या जर्नीला स्टार्ट झाली आहे. सुसाट असणार आहे, जास्त वेळ काय लागणार नाही आहे, जवळच चाललोय आम्ही. कुठे चाललोय ते तुम्ही गेस करा, नाहीतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच आम्ही चाललोय कुठे आणि कुठे आलोय ते.
पप्पा, मी कॅमेऱ्यामध्ये बघ. पप्पा, नंतर ताता मला गिफ्ट आहे.
शी शी, असं नाही करायचं.
नंतर ताता गिफ्ट माझं
तू गॉगल लाव ना कबीर, आता ऊन येईल.
आता मध्ये ना
कसं दिसतो गॉगल तुला सगळ्यांना? कसं लावतो गॉगल तू? यो कर यो.
ना.
काय काय मजा करणार आहेस?
आज मी स्विमिंग पूल मध्ये दोन टाइम उडी मारणार आणि 4 वेळ उडी मारणार.
4 टाइम्स उडी मारणार आहे.
हा.
अच्छा,
आणि 100 टाइम उडी मारणार.
100 टाइम्स उडी मध्ये पाय दुखतील.
नाही.
कबीर, पाय दुखणार मग 100 टाइम्स उडी मारल्यावर तू.
मग तिथे पाय ते पत.
कोण चेपणार पाय?
तू.
मी का चेपू?
ते पत ना.
का?
असं.
काय असंच?
असं ते ना.
माझे हात दुखतील तर मग हात कोण चेपणार?
हात मी.
तू चेपणार?
हा.
नक्की?
नक्की.
बघ.
पळती जाणार आता.
अटल सेतूवर लिमिट आहे 100 स्पीडची आणि रोड एकदम क्लीन, नाही खड्डे नाही काय नाही. तर तुम्ही हा 21 किलोमीटर्सचा टोटल अटल सेतू आहे, ज्यामुळे तुम्ही पनवेल एक हार्डली 35 मिनिट्समध्ये तुम्ही दत्त स्नॅक्स कॉर्नर जे आहे तिकडे तुम्ही इकडून पोहोचता. म्हणजे ऑल the way तुम्ही जो आपण आधी जायचो वाशी थ्रू, वाशी चेकनाका परत सायन मार्गे, तो 1 hour 10 minutes असा काहीतरी असेल. 15 किलोमीटर्स तुमचे कमी होतात त्या रोडनी, बट जो टाइम तुम्ही सेव्ह करतात कम्पेअर टू वाशी टोल नाका आणि अटल सेतू, सो अटल सेतू तुमचं प्रेफरेबल आहे. आधी आम्ही जायचो सायन वाशी नाकावरून, तर आम्हाला खड्डे, परत ते वाशी चेकनाकाचं ट्राफिक. आता ते सगळं बघितलंच नाही आम्ही किती वर्ष. आता एक अटल सेतू चालू होऊन जवळजवळ वर्ष तर झाला असेलच. सो त्या साईडने जाणं कधी होतच नाही. म्हणजे झालं तरी त्या साईडला काही काम असेल, म्हणजे वाशी सानपाडा त्या साईडला कुठे काही काम असेल तर ते तो रूटचा मी यूज करतो. अदरवाईज कुठेही जायचं झालं तर आता अटल सेतू एकदम बेस्ट आहे. 35 मिनिट्समध्ये दत्त स्नॅक्स, तिथून आपला मुंबई गोवा हायवे ऑलमोस्ट चांगला झालाय. आता पावसामध्ये काय झालंय त्याची मला कल्पना नाहीये. आता फर्स्ट टाइम मी बाहेर निघालो ह्या मे मंथमध्ये, कुठे जास्त गेलो नव्हतो. लास्ट टाइम जो नाशिक सिरीज केली होती तो आपला नाशिक हायवे होता. सो कोकणात जाण्याची योग ह्या मे मंथमध्ये तरी आम्हाला आली नव्हती, बट आता आम्ही चाललोय. Yes Kabir?
Yes.
Thumbs up they.
Yes.
Thumbs up. तू कपडे घेतले का तुझे स्विमिंगचे?
हा, नाही.
मग आता?
मी ना तब्येत आंबीन देणार मग.
कपडे घालून आंघोळ करणार. आणि तुला ते घ्यायचं आहे ना आपल्याला,
काय?
ते तुला मातीमध्ये खेळण्यासाठी, डिग करायला.
हा. हा.
ठीक आहे.
पण इथे माती पण होती ना.
ते
सो मॅप थ्रू टाइम दाखवतोय आम्हाला अराउंड 1 o'clock पोहोचायचा, पण बघू आता आपल्याला कुठे ट्रॅफिक मिळालंच थोडाफार तर थोडा उशीर होईल आणि आम्ही काही खाल्ला नाही आहे.
पप्पा, इथे माती पण उचलत आहे. पप्पा, मधून काढते ना.
सो मध्ये कुठेतरी थांबू, एक वडापाव तरी खाऊच.
पप्पा, पप्पा, आणि पाणी पण आण प्यायला.
पाणी पण आणूया.
मोठे मोठे तोटे आण.
कबीला छोटी बॉटल. तो साधं पाणी ना
हा, नाही तुमचं.
का? हा नुसता थंड पाणी पितो, नुसता थंड पाणी.
पप्पा पण पितो आणि मी पण.
<laughs>
पाहते ना अजून.
फास्ट कुठे आपण तर बरोबर आहे, जास्त फास्ट आलं तर फाईन कट होईल, मग पैसे कोण देणार? माझे पैसे नाही माहित आहेत ना, मनी नाही.
100 म्हणजे
100 मनी नाही, 100 स्पीड होत होते.
इथे बघ, वाईट आहे.
क्लीन आहे रोड बघा, एकदम क्लीन. म्हणजे एवढं शांत वाटतं ना रोडनी पनवेल जायला. आणि त्यामुळे आता त्या साईडला जे प्रॉपर्टीज आहेत त्यांचे रेट पण खूप वाढलेत.
पप्पा, तिथे आपण तिथे पोहोचणार.
2 hours.
तो पप्पा, रात याव ना.
सो आपण आता आलो आहे अटल सेतूच्या टोल नाक्यावर. इकडे टोल आहे 250, पण तो एकदम वर्थ आहे. जसं मी आधी सांगितलं, एक तर आपला टाईम वाचतो, परत व्हेकलचा रोड एक्सपिरियन्स तो चांगला होतो. इथे ऑटो कट आहे तुमचं फास्टॅग, पण हे ऑटो लगेच लांबूनच डिटेक्ट करतो, असं नाही की जवळ येऊन स्टॉप करून मग ते डिटेक्ट होणार नाही. इथे तुम्ही थोडं पार्टी असला की लगेच ते एकदम डिटेक्ट होतं. आणि बघताय तुम्ही कसं कोरलं अख्खा डोंगर. सल्यूट आहे इंजिनियर्सला. सो इथे असे फूड मॉल्स ओपन केले आहेत या साईडला टुवर्ड्स पनवेल जाताना आणि टुवर्ड्स मुंबई येताना पण फूड मॉल आहे. सो आधी असा प्रश्न पडायचा की इथे थांबणार कोण, म्हणजे येताना ठीक आहे टुवर्ड्स मुंबई आपण लॉंग जर्नी कोण येतो तर थांबू, पण टुवर्ड्स पनवेल जाताना लगेच एक 20 किलोमीटरनंतर कोण थांबणार? पण आज असा अनुभव येतो आहे की हो बाबा थांबू शकतात कोण ना कोणतरी. जर आज जसं जसे आम्ही आज निघालो 11 वाजता काही न खाता, आता जरी फूड मॉल ॲक्सेसेबल असतं तर नक्की तिथे थांबून काहीतरी एक वडापाव तरी घेतलाच असता. कारण की इथे पुढे दुसरं काही दुकान नाहीच आहे ना. डायरेक्ट आता आपण जेव्हा मुंबई गोवा हायवे, अदरवाईज जो पनवेल रोड आहे, पनवेल कर्नाळाचा, तिथे आपण थांबलो तरच, नाहीतर मग ATALSETU exit केल्याच्या नंतर जो उरण फाटा आहे तिथे तर तुम्हाला असे स्टॉल्स नाहीच आहेत. हा आपला उरणचा टुवर्ड्स पनवेलसाठी एक्झिट आहे. हा आपण उरण रोडला जॉईन झालो, उरण पनवेल. सो इथून पनवेल आहे अराउंड 15 किलोमीटर्स. आपण रोड तसा चांगला आहे, जास्त म्हणजे आहेत एक दोन खड्डे, पण एवढा पण वाईट नाही की तुम्ही ट्रॅव्हल करू शकत नाही. इकडे पण ब्रिजचं काम चालू आहे. इव्हिनिंगला जर तुम्ही या साईडला आलात ना तर भाईसाहेब नुसते आपले कंटेनर्स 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 तेच असतं. त्यातून मग आपल्याला मार्ग काढायला लागतो, राईट लेफ्ट राईट लेफ्ट करत. बघा मी बोललो आणि इथे ट्रॅफिक लागलं. अच्छा, एक ट्रक थांबलाय, काम चालू आहे. सिग्नल देऊया आपण. तर थांबलोय आता वडापाव घ्यायला श्री दत्त स्नॅक्स जवळ. निघालेलो 11:10 वाजता, आता वाजले 11:45, अर्धा तासात पण मस्त आहे की इथे पोहोचलोय. एका विचारूया. काय वडापाव आहे? 2-3 वडापाव द्या आणि पाण्याची बाटली द्या एक. कुपन घेतली आहे आपण, 3 वडापाव आणि एक पाण्याची बाटली ह्यांना देऊया. कबीरला चिप्स पण घ्यायचे आहेत. एवढं कडाक्याचं ऊन पडलंय ना आज. गरमागरम वडे आलेत. ह्याला पार्सल आहे. सो वडापाव आणि पाणी घेतलंय. आता कबीरसाठी काहीतरी घेऊया आपण. हा एक घेतलाय, एक चीज बॉल आणि पेपी घेतो. सो घेतले आपल्याला वडापाव आणि कबीरला चिप्स आणि पाण्याची बॉटल. छोटी बाटली भेटली नाहीये, आता बघू. गाडी काढायला लागेल, ट्रक जायचंय गाडी.
पप्पा, मोठी बासरी झाली.
बेबी, छोटी नव्हती बाटली त्याच्याकडे, म्हणून मोठी बाटली घेतली मी.
ठीक आहे.
तुला जे आणलेत बघ मी चीज बॉल्स. शॉर्ट ब्रेक खातोय वडापाव, खरंच गरजेचं आहे, पोट लागले खूप. आणि कबीर खातोय, काय बोलतात त्याला करिश्मा? बोलतात काहीतरी. <laughs> या म्हणजे खायला. चला तर आता इथून निघूया आपण. हा पाठचा मंडळी बसलाय. कबीर काय करतोय?
मी टाकते.
आणि
आणि मी ती बॉल.
चला, तो बसला मोबाईलवर, आपण इथून निघूया आता. सो आता आपण डायव्हर्शन घेतोय आपल्या डेस्टिनेशनसाठी. जर कोणी हा डायव्हर्शन ओळखला असेल आणि कळालं असेल की आम्ही चाललोय कुठे, तर जरूर कमेंट करा. बघू तुमचा गेस राईट आहे की रॉंग आहे. तरी आम्हाला खूप वेळ लागला. इथे सगळे ट्रक्स खूप होते आणि त्यात हे व्हिडिओ करणं अशक्य होतं. खड्डे आहे.
स्विमिंग पूल मध्ये जाणार आपण. मम्मी पप्पा खूप टाइमपास देतो, स्विमिंग पूल मध्ये देऊनच नाही जात. स्विमिंग पूल मध्ये कधीच देऊन नाही जात पप्पा.
आता पोहोचणार आपण.
किती वेळ?
15 मिनिट.
पप्पा जी बाया पाया.
बापरे, कंपनीचं नाव माहिती पडलं, महेंद्रला थाल. करामती कबीर बघा आमचा. कबीर, हाय करा आम्हाला.
तुझा भात झाला.
<laughs> चला मंडळी, आम्ही पोहोचलो आता. आता इथे पोहोचल्यावर आम्ही जरा चेक इन करू. चेक इन असं लेटच झालं आमचा. चेक इन 12चा होता, पण आम्हाला पोहोचता पोहोचता इकडे 2 वाजलेत. सो फटाफट चेक इन करू, फ्रेश होऊ आणि मग आम्ही जेवायला बाहेर पडू. सो यापुढे जे काही असणार ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आताचा व्हिडिओ फक्त प्रवासाचा व्हिडिओ होता, एक शॉर्ट व्हिडिओ होता, एक अचानक प्लॅन केलेला प्रवास होता हा, काही प्री प्लॅन नव्हतं. पण जायचं कुठे हे विचार करायला हाफ डे गेला आमचा कालचा. पण फायनली आम्ही आलोय जिथे यायचं. त्यांनी बोर्ड लावला होता ना बाहेर, कचरा करू नाही.
पप्पा, आपण किती वेळ पोहोचणार?
अरे बाबू, आपण घुसलोय कुठेतरी, थांब. तो अंकल काही दिसतच नाही मग कुठे. इथे गाड्या लागल्या इथे आहेत ते. हा, अच्छा. बेबी आलं.
आय.
आलं.